प्रवेशासाठी मोफत मार्गदर्शन तर सेमिनारचे आयोजन सिलेक्ट युनिव्हर्सिटीच्या वतीनं करण्यात आलंय. हे सेमिनार राज्यातील विविध शहरांमध्ये होणार आहे आणि येत्या चोवीस पंचवीस मेला नांदेड आणि लातूरमध्ये सेमिनारचं आयोजन करण्यात आलंय. या सेमिनारमध्ये तज्ज्ञ व्यक्तींकडून MBBS प्रवेशासंदर्भात मार्गदर्शन करण्यात येणार आहे आणि यावेळी विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरं या सेमिनारमध्ये देण्यात येतील. यामुळे MBBS प्रवेश प्रक्रिया ही सुलभ होईल. त्यामुळे या मोफत सेमिनारचा लाभ घ्यावा असं आवाहन सिलेक्ट युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून करण्यात आलंय. MBBS प्रवेशासाठी मोफत मार्गदर्शन सेमिनारचं आयोजन सिलेक्ट युनिव्हर्सिटीच्या वतीने करण्यात आलंय आणि हे सेमिनार राज्यातील विविध शहरांमध्ये होणार आहे. येत्या चोवीस आणि पंचवीस मेला नांदेड आणि लातूरमध्ये सेमिनारचं आयोजन करण्यात आलंय आणि या सेमिनारमध्ये तज्ज्ञ व्यक्तींकडून MBBS प्रवेशासंदर्भात मार्गदर्शन करण्यात येणार आहे. यावेळी विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या मनातील सर्व प्रश्नांची जी उत्तरं आहेत या सेमिनारमध्ये देण्यात येतील. यामुळे MBBS प्रवेश प्रक्रिया ही सुलभ होईल. यामुळे या मोफत सेमिनारचा लाभ घ्यावा असं आवाहन सिलेक्ट युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून करण्यात येत आहे.